आम्ही तुमच्याकडे यासाठी आलो की प्रमोद मुरारका यांनी आज रोजी 3 फेब्रुवारीला पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये आपणावर आक्षेप करण्यात घेतलेला आहे की जी अग्रसेन भवनचं जी मालमत्ता आहे त्या मालमत्तेवरती आपण अवैधरित्या कब्जा करता आहेत, त्याचा गैरवापर करता आहे, याबद्दल आपलं मत आपण सांगावं.
अग्रसेन भवन हे 1986 ते 1992 पर्यंत शिवप्रसाद जाजोदिया पाहत होते आणि 92-93 पासून 5 पर्यंत त्यांचाच मुलगा पुरुषोत्तम जाजोदिया अग्रसेन भवन पाहत होता.
येस. हां. अच्छा.
92 पर्यंत जमा असलेली 25 ते 30 लाखाची रक्कम आणि 92 ते 2005 पर्यंत उत्पन्न जवळपास 40-50 लाख रुपये याचा पत्ताच नाही आणि कोणता हिशोब यांनी ट्रस्ट ऑफिसला दिलेला नाही,
बरोबर. हो. अच्छा अच्छा.
ट्रस्ट ऑफिसला दिलेला नाही.
हां हां.
हे आम्ही 2005ला ओमप्रकाश सराफ, काशीप्रसाद पोद्दार आणि वासुदेव सराफ हे अविरोध ट्रस्टी म्हणून निवडून आलेले आहे.
अच्छा अच्छा अच्छा. निवडणूक झाली.
निवडणूक झाली, निवडणूकचे सर्व प्रोसिडिंग आमच्याजवळ आहे, निवडणुकीवर तक्रारदाराची स्वाक्षरी सुद्धा आहे.
छान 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 छान. म्हणजे हा प्रकार इलिगल नाही, लिगली आहे.
ही लिगल आहे, पूर्णपणे 100% लिगल आहे.
पण तरीही असं आक्षेप का घेतात वेळोवेळी?
हे प्रमोद मुरारका हे नवीन नवीन माहितीच्या अधिकाराचे हे झालेले आहे.
अच्छा
त्यांच्यामुळे त्यांना एक सवय लागलेली आहे की कोणाची तक्रार करत राहायचं आणि समाजाचं काम करायचं.
अच्छा. अच्छा. बरं, कसं आहे साहेब, तुम्हाला एक मान्यता आहे, तुम्ही वर्धेचे नगराध्यक्ष होता, त्याच्यानंतर आता नुकतीच पार पडलेली विधान परिषदेची निवडणूक आपण फार कमी फरकानं पराभूत झालात, पण तुम्हाला एक मान्यता मिळाली आहे समाजामध्ये, लोकांमध्ये. तुम्हाला असं वाटत नाही की या सगळ्या प्रकरणांमुळं शिंतोडे उडवल्या जातात?
हा सर्व प्रकरणच आम्हाला शिंतोडे उडवण्याकरता तयार मुरारकांनी केलेला आहे. कारण बाजूला नरसिंह मंदिरचाही त्यांना अवैध कब्जा घेतलेला आहे आणि त्याच्यात त्यांनी आमच्यावर खोटी म्हणजे हायकोर्टापर्यंत भांडला, ती जागा विहीर आमची आहे म्हणून ते संपूर्णपणे मी जिंकलेलो आहो, त्याचा न्यूनगंड म्हणून हा वारंवार माझी तक्रार करतो आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे ते कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करून राहिले असं तुम्हाला वाटतंय का?
हो.
का न्यायालयाने निर्णय दिलेला आहे?
हां
न्यायालयाने एखादा निर्णय दिला, तुम्हाला अधिकार दिलेले आहे का तुम्ही याच्याकडे देखरेख ठेवावी, याचे व्यवहार बघावे, तरी परंतु हा प्रकार करणं तर हा न्यायालयाचा अवमान होत नाही का?
हां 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 हा अवमान होते आहे, परंतु काय की ज्याची रोजची सवय ही लागलेली आहे त्याच्या विरोधात कुठे कुत्र्याच्या मागं कुठं आपण लागावं, तो तर भुंकणार आहेच.
पण एकूण समाजाच्या संदर्भामध्ये असं वाटत नाही का बदनामी होते आहे म्हणून?
भाई समाज समजदार आहे, प्रत्येक समाज याच्यात नाही आहे.
हो, बरोबर बरोबर.
ज्या दिवशी अग्रसेन भवनचा त्यांनी कब्जा घेतला त्या दिवशी त्याच्याच कुटुंबाच्या 5 बाया होत्या, बाहेरच्या कोणीच नाही.
अच्छा. अच्छा, अच्छा, हां.
आणि काही मोजके 10-5 सदस्य ज्यांचा आमचा विरोध आहे असे 10-5 सदस्य, बाकी बिगर सदस्य तिथं हजर होते.
बरं, एक गोष्ट आलेली आहे, अशोक सिन्नर जे आहे यांचा काही संबंध नाही. हां, हं.
यांना यांच्याकडे अग्रसेन भवन यांनी ओम सराफकडून अग्रसेन भवनची एक खोली भाड्याने घेतली होती.
अच्छा.
ती खोली 10 पर्यंत ओम सराफ असताना त्यांनी भाडं दिलं.
अच्छा.
त्यांनी 1 लाख रुपये डिपॉझिट म्हणून मंजूर केले होते. 40,000 दिले, 60,000 नंतर देतो म्हणून त्यांनी कबूल केले. 10 पासून आजपर्यंतचे भाडे आणि हे 60,000 रुपये जवळपास 4.5 लाख रुपये त्याच्याकडे होतात.
हं. हां. अच्छा.
ते तुला सोडून देईल म्हणून तू तक्रार करता बन, असं त्यांनी त्याच्यात नमूद केलं आहे.
अच्छा. म्हणजे मुरारकांनी नमूद केलं.
मुरारकांनी त्यांना आमिष दिला आहे.
अच्छा, आम्ही दिलं म्हणजे अशोक सिन्नरचा काही संबंध या प्रकरणात?
काय अशोक सिन्हल जेव्हा ओमप्रकाश सराफ निवडून आले त्यावेळेस तो मीटिंगला हजर होता, त्याची स्वाक्षरी आहे आणि he knows की ओम सराफ हे ट्रस्टी आहे आणि ट्रस्टी म्हणूनच त्यानं खोलीची मागणी केली होती.
हां, हां. अच्छा. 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 बरं, आता याच्यामध्ये एक प्रश्न असा आहे सराफ साहेब, की एक नामवंत ती संस्था आहे जिची चर्चा आहे, एक सोशल एव्हिडन्समध्ये तिचा एक कार्यभाग आहे. अशा याच्यामध्ये हिला योग्य दिशा देण्यासाठी तुम्ही काय करणार आहात नेमकं?
आम्ही तिथे 2-3दा कुलूप तोडल्यामुळे 2-3दा वेळा त्यांनी कुलूप तोडण्याचे प्रयत्न केले, दोन्ही तिन्हीदा आम्ही हाणून पाडले.
अच्छा. अच्छा. हं.
आता बाया उभ्या केल्या म्हणून आम्ही तिथं गेलो नाही, का कोणताही अपप्रसंग होऊ नये म्हणून, नाही तर आम्ही त्यांना चार्ज घेऊच दिला नसता.
अच्छा. हां. हं. हां, हां. बरोबर. अच्छा.
आणि हा प्रकार फक्त बदनामी करण्याकरता प्रमोद मुरारका करीत आहे.
अच्छा. म्हणजे ती आता जो कब्जा तो अवैध कब्जाचा आहे.
अवैध कब्जा आहे, 100% अवैध कब्जा आहे. तशी तक्रार आम्ही दाखल कागदपत्रासह पोलीस स्टेशन रामनगरला दाखल केलेली आहे.
हां. दाखल केलेली आहे. म्हणजे प्रकरण आहे पोलीस.
प्रकरण आहे.
चला, धन्यवाद.